ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मोरेवाडी इथे महानुभाव श्रीदत्त मंदिर आणि सभागृह नूतनीकरणाचा लोकार्पण सोहळा शनिवारी आठ नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता होणार आहे. ध्वजारोहणानंतर धर्मसभा आणि अकरा वाजता लोकार्पण कार्यक्रम पार पडणार आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहेत. तर खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, माजी आमदार बाळासाहेब सानप, उदय सांगळे आदी या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. कार्यक्रमाचे आयोजन कैलासवासी उपाध्य कुलाचार्य श्रीवर्धनस्थ बिडकर बाबा यांच्या प्रेरणेनं करण्यात आलं आहे. मंदिर आणि सभागृहाच्या कामात तानाजी जायभावे, पुंजाराम गामणे, धोंडीराम आव्हाड तसेच मोहन आव्हाड, राजेंद्र जायभावे, रमेश काळे, उत्तम घुगे, संजय घुगे, राहुल सोनोने, बाळासाहेब सोनोने, बहिरू गामणे, सुनील ढाकणे, भगवान गामणे, सुखदेव गामणे, सखाराम गामणे, हेमंत सारंगधर, बाबाजी बिडकर बाबा, रोहित घुगे यांचा सहभाग होता. ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
गावातील जुनं दत्त मंदिर हे लोकवर्गणीतून झालं, परंतु ह्या मंदिराला गेले तीस वर्ष झाल्यामुळं अत्यंत खराब झालं होतं. हे जुनं मंदिर अक्षरशः सभामंडप मधलं गाभारा गळत होता, परंतु गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना यांच्याकडून निधी घेऊन आणि हे मंदिर रिनोव्हेशन केलं आणि यामध्ये सर्व ग्रामस्थांचं सहकार्य आहे. मी ग्रामस्थांच्या वतीनं मी आवाहन करतो का उद्या सात ता आठ तारखेला का इथे मोठा सोहळा आहे, त्यामुळं सगळं ग्रामस्थांच्या वतीने सर्वांनी इथं यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शनिवार रोजी आपल्या या महानुभाव श्री दत्त मंदिर मोरवाडी गाव या गावाचा जो काही या मंदिराचा एक नवीन असा चेहरा मोहरा आमच्या संपूर्ण मोरवाडी ग्रामस्थांच्या सहकार्यातून आदरणीय आमच्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री माननीय श्री दादासाहेब भुसे यांच्या आर्थिक निधीतून आणि त्याचप्रमाणे आमचे श्रीमान उदय भाऊजी सांगळे सिन्नर यांच्या प्रयत्नातून, सहकार्यातून या मंदिराचा नूतनीकरणाचा या ठिकाणी चांगल्या प्रकारे नूतनीकरण झालेलं आहे आणि त्या कार्यक्रमाचा लोकार्पण अर्थात उद्घाटन सोहळा दिनांक आठ तारखेला माननीय श्री दादासाहेब भुसे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याप्रसंगी आमच्या महानुभाव संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ महंत मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे, ज्यामध्ये आदरणीय परमश्रद्धेय उपाध्य कुलाचार्य आचार्य प्रवर श्री वर्धनस्थ बिडकर बाबाजी महानुभाव प्रणवाश्रम रणाईचे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील सर्वच संत महंत भिक्षुक तपस्विनी आणि आमचे नामधारक वासनिक मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि हा संपूर्ण कार्यक्रम आमच्या मोरवाडी ग्रामस्थांच्या म्हणजे सर्वांच्या सहकार्यातून, लोकवर्गणीतून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. एवढेच मी माझे मनोगत या ठिकाणी संपन्न करतो. दंडवत प्रणाम.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.